Preview.
कृतज्ञतेचा महामेरू, ढालगावच्या आश्रमशाळेतील एका सेवायज्ञाची सुवर्णपूर्ती. एखाद्या ऋषीने आपल्या तपश्चर्येने तपोवन फुलवावे, अगदी तशाच निष्ठेने गेल्या अनेक दशकापासून ढालगावच्या कैलासवासी तुळसामाई कृष्णाजी शेंडगे प्राथमिक आश्रमशाळेत आपल्या कर्तृत्वाचा सुगंध दरवळणारे अधीक्षक श्री युवराज धोंडीराम पाटील यांचा सेवा प्रवास म्हणजे संस्काराच्या पाऊलखुणांची एक सुवर्णगाथा ठरली आहे. अलकुड यसच्या मातीत शिस्त आणि माजी सैनिकांचा वारसा घेऊन निघालेला हा ध्येयवेडा प्रवास आज एका वळणावर विसावला असला तरी त्यांनी घडवलेल्या पिढ्यांच्या रूपाने तो अविरत सुरूच राहणार आहे. युवराज सरांचा हा प्रवास केवळ एका नोकरीचा भाग नव्हता. मुख्याध्यापक एन बी कोळेकर सरांची निखळ मैत्री आणि संस्थेचे अध्यक्ष कुमार दाजी पाटील यांचा अढळ विश्वास या जोरावर त्यांनी शाळेचे रूपांतर एका पवित्र मंदिरात केले. बी ए, बी पी एड सारख्या पदव्यांनी त्यांना ज्ञानाची दृष्टी दिली, पण मुलांप्रती असलेल्या अपार करुणेने त्यांना खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचे पालक बनवले. माणुसकीचे मूर्तिमंत रूप. आश्रमशाळेतील हजारो मुलांसाठी युवराज सर हे केवळ एक अधीक्षक नव्हते, तर ते रात्रीच्या काळोखात मायेची ऊब देणारे दुसरे वडील होते. एखादे मूल आजारी असताना स्वतःची झोप विसरून दवाखान्यात धावणारे सर पाहिले की माणुसकीचे दर्शन घडायचे. त्यांनी केवळ इमारतीचा कारभार सांभाळला नाही, तर शेकडो मुलांच्या डोळ्यातील अश्रू पुसून त्यांच्या भविष्यात यशाचे रंग भरले. त्यागाची सावली, कौटुंबिक समृद्धी. युवराज सरांच्या या यशात त्यांच्या पत्नी सौ वैशालीताई यांचा मोलाचा वाटा आहे. संसाराच्या जबाबदाऱ्या समर्थपणे पेलत त्यांनी सरांना समाजसेवेसाठी सदैव बळ दिलं. आज प्रतीक, प्रियांका आणि नातू देवांश यांच्या रूपाने बहरलेले त्यांचे कुटुंब म्हणजे कष्टाचे आणि संयमाचे मधुर फळ आहे. मायाक्का देवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणात पाटील सर म्हणजे उत्साहाचे एक कारंजे होते. कर्मचारी असो वा शिक्षक, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारा हा माणूस सर्वांच्या गळ्यातील ताईत बनला. पद येतात जातात, पण त्यांनी कमावलेली माणुसकीची श्रीमंती हीच त्यांची खरी संपत्ती ठरली आहे. नक्षत्रांच्या दुनियेतही स्वतःचा प्रकाश देणारा तो एक ध्रुव तारा आहे. युवराज सर यांच्या नावाचा डंका आजही या शाळेचा किनारा आहे. कालमानानुसार जरी ते या जबाबदारीतून मुक्त झाले तरी ढालगावच्या मातीत आणि विद्यार्थ्यांच्या मनात त्यांच्या कार्याचा सुगंध सदैव दरवळत राहील. त्यांच्या पुढील आरोग्यदायी आणि सुखमय जीवनासाठी मित्रपरिवार व संस्थेकडून लाख लाख शुभेच्छा देण्यात येत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.